माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे. आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा. ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही 3000 रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, 18 दुने 36,000 वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी 10,000 रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं 6,000, मोदी साहेबांच्याकडनं 6,000, ते 12,000 रुपये आम्ही आमच्या बांधवांना, शेतकऱ्याला देतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे 60 ते 70 हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जातात.
तर आत्ताच आपण पाहिलं की अजितदादा पवार यांनी जी माहिती आहे ती आपल्याला दिली की नक्की लाडक्या बहिणींना ओवाळणी जी आहे तर ती कधीपर्यंत मिळणार आहे. जसं त्यांनी रक्षाबंधनच्या वेळेस ओवाळणी जी आहे ती दिलेली होती, तर तशीच ओवाळणी आता भाऊबीजेला सुद्धा ते देणार आहेत. तर अशा प्रकारे एक आपल्याला डेट जी आहे ती त्यांनी जाहीर केलेली आहे आणि आज ऑफिशियल पेपरमध्ये सुद्धा त्याचं बातमी जी आहे ती आलेली आहे. आणि आपण बघू शकतो की लाडक्या बहिणींना 10 ऑक्टोबरपर्यंत 2 महिन्यांची मिळणार भाऊबीज. त्यांनी आत्ताच भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की आचारसंहिता लागण्याच्या आधी जे आहे तर ते बहिणींना त्यांची ओवाळणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने जे लाडक्या बहिणीचे जे 1500 रुपये असतील आणि त्यामध्ये ऑक्टोबरचे 1500 आणि नोव्हेंबरचे 1500 अशा प्रकारे एकूण 3000 रुपये जे आहेत, म्हणजे पूर्ण आचारसंहितेचा जो पिरियड आहे तर त्या टाईम पिरियडचे पूर्ण 3000 रुपये जे आहेत तर ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता जमा होणार आहेत. तर नक्की बातमी काय आहे तर ती आता पुढे बघूया आपण. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू राहील असं त्यांनी सांगितलं आहे. आणि भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यांचे 3000 रुपये 10 ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी माहिती जी आहे ती अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. परळी आणि माजलगावात उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा तर यांची जनसन्मान यात्रा पोहोचली होती आणि त्यानिमित्ताने त्यांनी जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी त्याचा उल्लेख जो आहे तो केलेला होता. राज्यात महायुतीकडून राष्ट्रवादीच्या वाट्याला जेवढी जागा येतील त्यामध्ये ते आपल्या कामाचं नाही आहे सध्या.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या त्यांनी सांगितलेल्या होत्या. आणि महत्त्वाचं जे आहे तर ते आता 10 ऑक्टोबरची वाट आता आपल्याला बघावी लागणार आहे आणि त्या बाबतीत काही नवीन अपडेट जर असतील, काही नवीन चेंजेस जर होणार असतील तर ते आपल्याला आपल्या चॅनलमार्फत कळवले जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती काय आहे नेमकं तुम्हाला ती आवडते आहे की नाही किंवा मग ती माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह आहे की नाही हे मला कळेल तुमच्या लाईक्समधून. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. कोणाला हप्ता आला असेल मागच्या महिन्याचा सुद्धा सप्टेंबरचा, काही जणांचा अजूनही हप्ता आलेला नाही आहे, तर कोणाकोणाचा हप्ता जो आहे तो आलेला आहे आणि कोणाकोणाचा बाकी आहे तर ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की नक्की खरंच हप्ता आलेला आहे का आणि किती जणांपर्यंत जो हप्ता आहे तर तो पोहोचलेला आहे सप्टेंबरचा. त्याप्रमाणे आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा अंदाज जो आहे तो नक्की बांधता येईल की किती जणांपर्यंत तो हप्ता पोहोचणार आहे, ती ओवाळणी जी आहे ती पोहोचणार आहे. तर चला भेटूया अशाच नवीन जे लाडकी बहिणी योजनेचे जे अपडेट आहे त्या अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुम्हाला काही त्याबाबत माहिती असल्यास किंवा काही तुमचा हप्ता वगैरे आलाच तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.